फडणवीसांनी भाजप आमदार खासदारांना सल्ला दिलाय. महायुतीमधील नेत्यांविरोधात अपशब्द टाळा, अधिकाधिक वेळ मतदारसंघात द्या असा सल्ला फडणवीसांनी दिलाय. फडणवीसांच्या घरातील बाप्पाच्या दर्शनासाठी आमदार, खासदार आणि मंत्र्यांची रीघ लागली होती. त्यावेळी अनौपचारिक गप्पा मारताना फडणवीसांनी हा सल्ला दिलाय. काय कानमंत्र दिलाय फडणवीसांनी नेत्यांना, बघूया आपण. महायुतीतील नेत्यांविरोधात अपशब्द टाळा, जास्तीत जास्त वेळ मतदारसंघात घालवण्याचा सल्लाही फडणवीसांनी सगळे खासदार, आमदार आणि मंत्र्यांना दिलाय. मतदारसंघात अंतिम टप्प्यातली कामं तातडीनं मार्गी लावण्याचे आदेशही त्यांनी दिले आहेत. तर लाडकी बहीण योजनेसह प्रमुख योजना लोकांपर्यंत पोहोचवा असा सल्लाही त्यांनी दिलाय. दुसरीकडे लागेल त्या मदतीसाठी मी उभा आहे असा विश्वास फडणवीसांनी या सगळ्या आमदार, खासदार आणि भाजपच्या मंत्र्यांना दिलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.